प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
आपल्या भारतीय राजकारणामध्ये असे एक एक नग आहेत की त्या नगांच्या गोष्टी ऐकून किंवा त्यांचे विधान ऐकून आपल्याला हसू आवरत नाही. अतिशय बालिश विधान करतात ही लोक. यांना राजकारणात आणले कोणी हाच प्रश्न निर्माण होतो. इतकी बालिश बुद्धी, काही बरळतात, काही विधानं करतात आणि त्याला आमची मीडिया प्रसिद्धी देते. मीडिया काय, काही अपवाद वगळला तर आमची लाचार मीडिया. नको त्या टुकार वक्तव्याला, विधानांना आम्ही प्रसिद्धी देतो, मोठं करतो. आणि ह्या बालिश लोकांना, हे जे बालिश विधानं करतात ह्या राजकीय नेत्यांना त्याची सवय झालेली आहे. त्यांना माहिती आहे आपण काही बरळलो, काही बडबडलो तरी आपल्या बोलण्याला प्रसिद्धी मिळते, हे त्यांनी ओळखलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर अशा बालिश सुमार बुद्धीच्या राजकारण्यांची तर खोगीर भरती झालेली आहे, ते सांगायला नको. ठीक आहे, ते राजकारणामध्ये असं काही ती गोष्ट वेगळी, परंतु मंत्रिमंडळात सुद्धा असे लोक भरली की काहीही बोलतात, काहीही बरळतात. आमचा नितेश राणे कधी म्हणतो त्या मटणाला हलाल हलाल मटण म्हणण्यापेक्षा त्याला मल्हार मटण म्हणा काय. आणि आता त्या वराह म्हणजे डुक्कर, डुक्कर ज्याला आपण मराठी भाषेमध्ये आपल्या रोजच्या ग्रामीण रोजच्या भाषेमध्ये आपण त्याला डुक्कर म्हणतो, त्या वराह जयंती त्याच्याबद्दल त्यांनी आता काहीतरी तारे तोडले. मित्रांनो, आमच्या भारताच्या राजकारणामध्ये उजव्या विचारसरणीच्या, विशेषतः भारतीय जनता पक्षाला धर्माचं राजकारण करण्यासाठी आणि धर्माच्या राजकारणावरती मतं मिळवण्यासाठी त्यांनी असा एकही व्यक्ती सोडला नाही, प्राणी देखील त्यांनी सोडले नाही. कबुतरावरून राजकारण, मेलेल्या औरंगजेबावरून राजकारण, त्याच्या कबरीवरून राजकारण, अफजल खानाच्या कोथळ्यावरून राजकारण, प्रत्येक गोष्टीवरून राजकारण. तरी सुद्धा जनता यांना भाव देत नाही, किंमत देत नाही. लोक यांना वेगळ्याच पद्धतीनं धुडकावून लावते. आणि म्हणून मग कधी यांना कबूतर पाहिजे राहतो राजकारणासाठी, तर आता चक्क डुक्कर वराह.
वराह होय, हिंदू मान्यतेनुसार वराह अवतार विष्णूने घेतला. विष्णूचे जे काही हिंदू पुराणानुसार जे काही आठ नऊ अवतार आहेत त्यापैकी वराह म्हणजे ज्याला आपल्या भाषेमध्ये आपण रानडुक्कर, जंगली डुक्कर आपण म्हणूया, तर या विष्णूने तिसरा अवतार हा वराह रूपाने घेतला. ज्या वेळेला म्हणजे त्यांच्या हिंदू मान्यतेनुसार किंवा कथेनुसार, कहाणी एक कहाणी आहे त्यानुसार की हिरण्याक्ष हिरण्याक्ष नावाचा एक रक्षक, ज्याला राक्षस म्हटले जाते, हिरण्याक्ष नावाचा जो रक्षक होता, राक्षस होता, त्या राक्षसाने म्हणे पृथ्वीला समुद्रामध्ये नेऊन लपवलं. समुद्राच्या खाली पोटात जाऊन त्यांनी तिथं पृथ्वीला लपवलं. हिरण्याक्ष किती महान, किती बहादर असेल तो व्यक्ती, राक्षस. तर ह्या हिरण्याक्षापासून पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी विष्णूने वराह म्हणजे डुकराचा अवतार घेतला आणि त्या पृथ्वीला तिच्या मूळ ठिकाणी आणून ठेवलं. अशी एक दंतकथा, पुराण कथा आपल्याला ऐकायला मिळते, वाचायला मिळते. त्यानुसार त्या वराह अवताराबद्दल हिंदू धर्मियांमध्ये जर आस्था असेल, श्रद्धा असेल, वाद नाही, त्याच्याबद्दल वाद नाही, कोणाचं कोणाबद्दल ही श्रद्धा राहू शकते. त्या श्रद्धेचा आपण आदर केला पाहिजे. म्हणजे ते आपल्या बुद्धीला, विज्ञानाला पटवणं पटवती गोष्ट वेगळी आहे, जसं त्याला लपलाव. तर अशा ह्या वराह अवताराचा पंचवीस ऑगस्ट रोजी म्हणजे मराठी महिन्यानुसार भाद्रपद शुक्ल तिसऱ्या दिवशी जयंती आहे. भाद्रपद शुक्लाच्या तिसऱ्या दिवशी वराह अवतार घेतला अशी एक कल्पना आहे. आणि म्हणून तो दिवस ह्या वेळेला पंचवीस ऑगस्ट रोजी येतोय. आणि आमच्या महाराष्ट्राचा मत्स्य विकास मंत्री, ज्यानं कोळी बांधवांच्या हिताचं रक्षण केलं पाहिजे, तो मंत्री म्हणतो की घरोघरी वराह जयंती साजरी करण्यात यावी. अर्थात याबद्दल अनेक राजकीय नेत्यांनी म्हणजे विरोध दर्शवलेला आहे. महाराष्ट्रामधील जनतेनं विरोध दर्शवलेला आहे. शिवसेनेच्या नेत्या प्राध्यापक सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा नितेश राणेला चांगलं फैलावर घेतलेलं आहे आणि सुषमाताईंनी नितेशला म्हणजे नितेश राणेंना एक सल्ला दिला आहे की बाबा रे, तुला तुझ्या पूर्वजांबद्दल आदर असणं आम्हाला त्याबद्दल दुमत नाही, त्याबद्दल तुला तुझ्या पूर्वजांबद्दल आदर आहे, निश्चितच तो असावा आणि वराह हे तुझे पूर्वज आहे, त्यामुळे जर तुला वराह जयंती करायची तर तू त्या दिवशी पूर्ण दिवस वराह अवतारामध्ये, वराह वेशभूषेमध्ये म्हणजे डुकराच्या वेशभूषेमध्ये तू राहा. जसं आपण गोविंदा म्हणजे जे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मुलांना कृष्णाच्या वेशामध्ये शाळेमध्ये पाठवतात किंवा दहीहंडीच्या दिवशी अनेक तरुणांना मुलांना आपण पाहतो कृष्णाच्या अवतारामध्ये राहतात, वेशेमध्ये राहतात, वेशभूषा केलेली राहते. तशी वेशभूषा नितेश राणेंनी करायला काय हरकत नाही. त्यांनी दिवसभर वराहच्या म्हणजे डुकराच्या वेशभूषेत राहावं असं सुषमाताई यांनी नितेश राणेंना सल्ला दिला आहे. तर दुसरीकडे अमोल मिटकरी यांनी सुद्धा, जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा नितेश राणेला जोरदार फटकारलंय आणि सांगितलं की बाबा तुला जी काही जयंती वगैरे करायची, वराह जयंती, तर फक्त चित्राची करू नको पूजा, खरोखरच डुक्कर पकडून आण, वराह पकडून आण आणि त्या वराहाची म्हणजे डुकराची पूजा तू तुझ्या घरात कर, आमची ना नाही, असं अमोल मिटकरी म्हणतात. तर तिसरीकडे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा नितेश राणेला खडसावलंय आणि नितेश राणेला सांगितलंय की बाबा रे, इथं पूरग्रस्त महाराष्ट्र पूर्ण पूर पावसाने झोडपलाय आणि तुला तिथं वराह जयंती करण्याचं वेड लागले, वेध लागलेत, हरकत नाही, तू काय करायचं ते कर, परंतु महाराष्ट्राच्या जनतेवर त्याची सक्ती का, बळजबरी का? ज्यांना कबुतर सुद्धा कमी पडतायत, कबुतर झाले, कबुतरामुळे काही आपले राजकीय कोणी भाजत नाही, लक्षात आल्याच्या नंतर आता वराह पकडले, आता वराह कुठं नेऊन ठेवले कुठे राजकारण या लोकांनी, धर्मांध राजकारण, नुसता आस्थेचा बाजार मांडलाय, श्रद्धेचा बाजार मांडलाय. आमच्या हिंदू बांधवांच्या श्रद्धा इतक्या काय तुम्हाला हे वाटलंय, निभळक वाटलंय, एवढा काय तुम्हाला रस्त्यावरल्या वाटल्यात की कोणी येतो आणि आमच्या हिंदू बांधवांच्या श्रद्धेला अं, हे करतोय, अपमानित करतोय? आहेत आमचे हिंदू बांधव श्रद्धाळू आहेत, ते त्यांच्या घरामध्ये श्रद्धाळूपणा ठेवतात, रोज सकाळी देवाची पूजा केल्याशिवाय ते बाहेर निघत नाहीत.
त्यांना असल्या फालतू सल्ल्यांची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये संतप्त वातावरण आहे. या सगळ्या पोर खेळामुळे, या बालिश वक्तव्यांमुळे महाराष्ट्रामध्ये संतप्त वातावरण आहे. आमच्या चार पाच दिवसापासून पावसाने संपूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढले. किनाऱ्याच्या किनाऱ्या बाजूला जे काही आमची झोपडपट्ट्या आहेत, आमच्या कोळी बांधवांच्या जे गाव आहे ते गावांमध्ये पूर्ण पाणी शिरले. कोळी बांधव उद्ध्वस्त झालाय, संसार उघड्यावर पडले, हजारो संसार उघड्यावर पडले, शेतीचे नुकसान झाले. अशा वेळेला ह्या लोकांना आधार देण्याऐवजी नितेश राणे सारखा मंत्री, ज्यांना कधी महाराष्ट्राच्या जनतेनं गंभीर असा मंत्री म्हणून संबोधलं नव्हतं, त्यांना सिरियसली कधी कोणी घेतलेलं नव्हतं, गंभीरतेने तर कधी घेतलेलं नव्हतं, परंतु एक मंत्री आहे, जबाबदार पदावर आहे, अशा व्यक्तीनं जबाबदारीचेच विधानं केली पाहिजे असा महाराष्ट्राच्या जनतेमधून सूर आणि नूर उमटू लागलेला आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा अधिकार नितेश राणेला दिला कोणी? मागं त्या एका मटणाला नाव मल्हार मटण द्या, आताही तोच प्रकार. आमच्या हिंदू बांधवांच्या आमच्या हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना, त्यांच्या श्रद्धांना असं बाजारू स्वरूप आणू नका. नितेशजी, तुम्हाला विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही वराह जयंती साजरी करा. विष्णू यांनी जो तिसरा अवतार घेतला त्या अवताराची जयंती तुम्ही साजरी करा, किंवा विष्णू जे काही आठ नऊ जे अवतार घेतलेले असतील त्या सगळ्या अवतारांची तुम्ही जयंती करा, पूजा करा, विधी करा, सगळं काही करा, परंतु त्याचे बाजारीकरण करू नका. तुमच्या राजकारणाकरता, तुमच्या फडतूस राजकारणासाठी आमच्या हिंदू बांधवांच्या श्रद्धेचा बाजार मांडू नका. एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.